नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर कालच आमचे सर्व सेमिस्टरचे पेपर संपल्यामुळे आज मला सुट्टी होती. त्यामुळे सकाळी सकाळी मी आमच्या तुकाई मातेच्या दर्शनासाठी आलो. पहा हे त्यांचे मंदिर. यानंतर आम्ही आलो आमच्या खोरीच्या माळावर. तर ह्या वावरात आम्ही काही लावत नाही, त्यामुळे या वावरातूनच आम्ही आमच्या म्हशींचे वर्षभराचे संपूर्ण लागणारे गवत नेतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही याचीच तयारी सुरू आहे. हा खोरीचा माळ आमच्या घरापासून खूपच जास्त लांब आहे. पहा, हा आहे खोरीचा माळ आणि आमचे घर पहा. तुम्हाला हा जो टावर दिसत आहे ना, इथेच आहे आमचे घर. पहा आमचे घर पहा किती लांब आहे या शेतापासून. तसेच हे ठिकाण खूप उंच असल्यामुळे निसर्गही पहा किती सुंदर दिसत आहे. या माळाची पूर्ण सुरक्षा पहा हे डोंगर देव करतात. पहा, हे आहेत आमचे डोंगर मामा. यानंतर मी आलो आमच्या गावाच्या सर्वात उंच ठिकाणी, म्हणजेच त्याच डोंगर मामाच्या पायथ्यावर. पहा, येथून पहा किती सुंदर आमच्या सर्व गावाचे दृश्य दिसत आहे. येथून सर्व घरं, टावर, परत सर्व व्यक्तींची शेतसुद्धा दिसत आहेत. पहा किती सुंदर दृश्य आहे. यानंतर मी आलो आमच्या कांद्याच्या शेताची खुरपणी करण्यासाठी. पहा, मम्मी व मी अशा प्रकारे या शेताची खुरपणी करत आहोत. या शेतात आम्ही पहिल्यांदाच कांदे लावलेले आहेत, तरीही पहा किती भरघोस वाढ झालेली आहे या कांद्यांची. या सर्व उत्पादनाचे श्रेय फक्त इंडिया ॲग्रोच्या भूअस्त्रालाच जाते. या भूअस्त्राला आम्ही कांदे लावण्याआधीच मातीमध्ये मिसळून टाकलेले होते, त्यामुळे कांद्यांची एवढी चांगली वाढ झालेली आहे. जर तुम्हाला हे भूअस्त्र तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरशी संपर्क साधा. हा नंबर माझ्या पप्पांचा आहे, ते तुम्हाला या भूअस्त्राविषयी अधिक माहिती देतील. यानंतर मी आमच्या मावरवाटेला आलो. तर पहा, मावरवाटेला कालच आम्ही आमच्या ज्वारीला पाणी दिलेले होते. तसेच कडेला सुद्धा पहा, या भागात आम्ही गहू लावलेला आहे. तसेच याच्यावर पहा, याच वावराच्या वर अशा प्रकारे आम्ही पावट्याचे रोप लावलेले आहे. पहा, याला किती सुंदर फुले आलेली आहेत. यानंतर मी आलो आमच्या शेतामध्ये हा वॉल फिरवण्यासाठी, परंतु मला हा वॉल फिरतच नव्हता.
आणि शेवटी मला एक युक्ती सुचली आणि माझ्या बुद्धीच्या बळावर मी या वॉलला अशा प्रकारे फिरूनच टाकले. आणि संध्याकाळी पुन्हा एकदा मी या माझ्या मित्रांसोबत क्रिकेट खेळायला गावामध्ये आलो. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. जर पुन्हा एकदा कुणाला हे भूवस्त्र हवे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या वडिलांचा नंबर दिलेला आहे, त्यावर नक्की कॉल करा. हे प्रोडक्ट अतिशय फायदेशीर आहे, तसेच याचा कोणताही साईड इफेक्टही नाही. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.